महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीची राष्ट्रवादी काँग्रेसची सूत्र शरद पवारांनी स्वतःच्या हातात घेऊन दक्षिण महाराष्ट्रात राजकीय मुसाफिरी सुरू केली असली तरी खासदार सुप्रिया सुळे यांनी परस्पर ती सूत्र आपल्या हातात घेऊन एकनाथ शिंदेसे बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं असा नवा नारा दिलाय. त्याचवेळी त्यांनी मनोज जरांगेंवर टीका करू नका असे आदेश राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांना दिलेत. पण या सगळ्या राजकीय घडामोडीत सुप्रिया सुळे यांनी परस्पर उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीतून बाहेर काढण्याचा इशारा देऊन टाकलाय की काय, असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर शरद पवारांनी एकनाथ शिंदे यांची वर्षा निवासस्थानी दोनदा भेट घेतली. त्याचवेळी पवारांनी एकनाथ शिंदेंवर नवी राजकीय लाईन मारायला सुरुवात केल्याचं चित्र निर्माण झालं. प्रत्यक्षात पवार किंवा एकनाथ शिंदे यांनी उघडपणे तसं दर्शवलं नसलं तरी प्रत्यक्षात एकनाथ शिंदेंचं विशिष्ट महत्व वाढवून पवारांनी विधानसभा निवडणुकीचे नंतरच्या समीकरणांना हवा देऊन ठेवली होती. भाजपनं एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करून त्यांनी महत्वाकांक्षा वाढवून ठेवल्यानंतर त्या वाढलेल्या महत्वाकांक्षेचा लाभ घेण्याचा पवारांनी अप्रत्यक्ष इरादा दाखवून दिला. आता त्या पलीकडे जाऊन खासदार सुप्रिया सुळे यांनी तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर डायरेक्ट राजकीय लाईन मारली. एकनाथ शिंदे यांच्याशी बैर नाही पण देवेंद्र फडणवीस यांची खैर नाही अशी उघडपणे जातीय लाईन घ्यायला सुप्रिया सुळे यांनी प्रवक्त्यांना उद्युक्त केलं. गेल्या काही महिन्यांपासून मनोज जरांगे हे शिंदे फडणवीस सरकारमधल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सोडून देऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याच मागे हात धुवून लागलेत. मराठा आरक्षणापासून ते एसटी कर्मचाऱ्यांचा संप, महाराष्ट्रातल्या कुठलाही मुद्दा फडणवीस यांना घेऊन भिडवण्याचा नादी ते लागल्याचं दिसतंय. मनोज जरांगे यांच्याशी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी मध्यरात्री चर्चा केली. त्यावेळी मनोज जरांगे आणि देवेंद्र फडणवीस यांचं देखील फोनवर बोलणं झाल्याची माहिती सत्तार आणि जरांगे यांनी दिली. आपण देवेंद्र फडणवीस यांना वेगवेगळ्या मुद्द्यांवर कसं सुनावलं याच्या तपशीलवार माहितीच जरांगे यांनी दिली, परंतु स्वतः फडणवीसांनी मात्र त्यावर कुठलंही भाष्य केल्याची बातमी समोर आली नाहीये. या सगळ्याच पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे यांनी थेट मनोज जरांगे यांच्याच तोंडची भाषा स्वतः वापरून राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांना एकनाथ शिंदे यांच्याविषयी सॉफ्ट राहा पण फडणवीसांना सोडू नका अशी जातीय लाईन घेण्याचे आदेश देऊन टाकले. यातून त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर राजकीय लाईन मारलीच, पण त्याचवेळी जर एकनाथ शिंदे निवडणुकीनंतरच्या पवारांच्या समीकरणात बसणार असतील तर अर्थातच उद्धव ठाकरे हे समीकरणाच्या कंसाबाहेर जातील अशी व्यवस्था परस्पर करून तसा इशाराच सुप्रिया सुळे यांनी आपल्या वक्तव्यातून देऊन टाकलाय. सुप्रिया सुळे यांनी घेतलेल्या जातीय लाईनवर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार नेमकी कोणती आणि कशी भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.